नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज मस्तपैकी आपण आंबट गोड असं आंब्याचं रायतं बनवूया. तर इथे बघा मी 4-5 मिरी आणि 4-5 मेथीचे दाणे घेतलेत आणि थोडं खोबरं घेतलंय ओलं आणि ह्याचं मस्तपैकी मी दूध काढून घेणार आहे गाळून मिक्सरवर फिरवून. आता आपण रायवळ आंबे घेतलेत बघा इथे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि रायत्यासाठी रायवळ आंबेच वापरायचे. तर इथे मी हे बघा असे चांगले आधी व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर मी ह्यांना सोललंय आणि सोलून ह्याच्या आतले ज्या हे आहेत पारांब्या त्या बाजूला केल्या आहेत आणि सालं बाजूला केली आणि सालातला रस असतो सालामध्ये तो सुद्धा पिळून घेतलाय मी एका भांड्यामध्ये. आणि इथे बघा आपण ह्याला प्लेन मिरची पूड, थोडीशी हळद आणि थोडासा गूळ लावते. ह्याच्यावर मीठ लगेच टाकलात तुम्ही तरी चालतंय, नंतर टाकलं तरीच पण चालतंय. तर इथे बघा असं आपण गूळ वगैरे लावून घेतलाय, त्याला 5 मिनिटं ठेवून द्यायचं. दुसरीकडे आपण ह्या सालातला रससुद्धा काढून घेतलेला आहे आणि मला तसे कापे आंबे मिळालेत. आता फोडणी बघूया आपण. फोडणीमध्ये मी मोहरी टाकली आणि हिंग टाकलाय आणि छान असं तडतडवून फोडणी घेतली. त्यानंतर आपण ह्याच्यात ते आंबे टाकले आहेत आणि मी आंब्यांचा रस ह्याच्यामध्ये ओतलाय, पण कुठेतरी मिस झालाय, तो दिसत नाहीये. तर तुम्ही आठवणीने ते आंब्याच्या सालातलं पाणी काढलंय ते आठवणीने ओता ह्याच्यात. तर हे बघा इथे असे मी आंबे हे फोडणीमध्ये व्यवस्थित असे परतून घेतले. ह्याच्याबरोबर मी पाणी ओतून मग झाकण ठेवले, पण कॅमेरा कसं काय शूटिंग झालं नाही कळलं नाही मला. त्याच्यात ते पाणी ओतायचं, झाकून ठेवायचं, 5 ते 7 मिनटं चांगली वाफ द्यायची, आंबे छान शिजतात. इथे मी मीठ टाकलंय आणि जे दूध बनवून घेतलं नारळाचं ना ते पण टाकलंय. आणि मी 4च आंबे वापरलेत कारण मी एकटीच आहे घरी, म्हणजे एकट्यापुरतं खूप झालं ते. पण तुमच्या घरी माणसं जर भरपूर असतील तर दूध न काढता अशीच्या अशी पेस्ट टाका, पाणी टाका अजून, आणि एकदम गलगलीत असं आंब्याचं रायतं बनवा तुम्ही, म्हणजे मग सगळ्या माणसांना पुरेल. तुमची जशी माणसं असतील तसं तुम्ही वाढवू शकता ह्याला. आणि एवढं टेस्टी बनलेलं आणि हे भाताबरोबर खूप छान लागतं आणि मस्तपैकी झालेलं. असं तुम्ही नक्की माझ्या टाईप रेसिपी बनवून बघा, किती टेस्टी आंब्याचं रायतं बनेल ते. तर इथे असं आपलं आंब्याचं रायतं तयार झालेलं आहे. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर एक लाईक नक्की करा या रेसिपीला आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथे असं आपलं मस्तपैकी आंब्याचं रायतं तयार झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये घेऊया. हे बघा, तर असं करून बघा तुम्ही. धन्यवाद.